नमस्कार मंडळी, आजचा हा छोटा ब्लॉग म्हटला तरी काय हरकत नाही, कारण की आम्ही आज रक्षाबंधन निमित्त अशा एका ठिकाणी आलेलो आहे जिथं पहिल्यांदा मला एखादी जबाबदारी भेटली आणि ती जबाबदारी म्हणजेच एक अणुबॉम्ब सांभाळायची जबाबदारी. तर भरपूर लोक मला विचारत होता की दादा तुमचं गाव कुठलं, ताईंचं गाव कुठलं. तर ताईंचं आणि माझं गाव दोघांचं एकच गाव महाराष्ट्रात आहे, चंदगड तालुक्यात, कोल्हापूर जिल्ह्यात, कामेवाडी म्हणून. आणि ताईनी राहायला थोडं बेळगावला होती दहा वर्षे, त्याच्यानंतर आता इकडं हत्तरकीला एक दहा बारा वर्ष झालं आहेत, म्हणजे त्यांनी बेळगाव जिल्ह्यात राहतात. तर इथं आमचं जोडी कशी जमली आणि काय झालं तर सांगतो चला. हे बघा, ह्या कोपऱ्यात मी बसलेलो, कारण की मला माहीत नव्हतं की मला जीवनभर अणुबॉम्ब सांभाळायचा आहे. मग मी निवांत येऊन ह्या कोपऱ्यात खाली मान घालून बसलेलो आणि इकडे माझे पै पाहुणं सगळी बसलेलीत, आई वडील वगैरे. आणि ह्यो अणुबॉम्ब बघा, अणुबॉम्ब ते समोर सुपली दिसते तिथे येऊन बसलं. तर मी काय वर तोंड बघ करून बघायला नव्हतो अणुबॉम्ब कसा असते कसला आहे म्हणून. मग इथनं आपलं चालू झालं बघा. आता तिथनं पुढं काय झालं जरासं मॅडमसनीच विचारूया. सांग बोल.
तुम्हीच सांगा.
सगळ्यात महत्वाचं ह्यो लाईट खांब आणि ह्यो राहू दे, सांग, मी बोलाय नको, सांग की मग हे असं कसं काय झालं, सांग सांग पटकन सांग, वाट बघायला.
तुम्हीच सांगा.
सांग सांग पटकन सांग,
तुम्ही सांगा की.
मला माहित नाही.
मला माहित नाही.
हं. सांग, ते नंतर काढ. भरपूर लोकांचा प्रश्न आहे की मला ताई नशिबानं भेटली. खरं त्या भरपूर लोकांना मला सांगावंसं वाटतंय, मला ताई नशिबानं भेटली काय मी ताईला नशिबानं भेटलो हे देवजाने. आणि खरं सांगायचं म्हणजे मी तिला पाहायला नाही आणि तिनं मला पाहायला नाही, हेच गंमत आहे आपल्या दोघांच्या जोडीमधला सगळ्यात मोठा. आणि आमचं सगळं ठरल्यानंतर तारीख वगैरे फिक्स झाल्यानंतर मग आम्ही <clears throat> गाठभेट घेतलं. मग त्यावेळेला आम्ही दोघं एकमेकांच्या बाजूला थांबून बघतोय, तर ती खालनं असं करून मला पाहते आणि मी वरनं असं करून तिला पाहतोय. <laughs> बरोबर आहे ना? माईक चालू आहे तर नोडू.
चालेल.
हम्म, बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
सांगितलं ते.
हं.
आता कसं आहे?
काय आता कसं काय? तर मित्रांनो, अशी होती आमच्या जोडीची गंमत. तुम्हाला कशी वाटली आमची गंमत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या थोड्या प्रश्नांच्या इथं उत्तरं भेटलीत असं समजतो. भेटूया आणि एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. राम राम.